Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्वामी समर्थ सारामृत. जर तुम्ही हा ग्रंथ वाचत असाल तर बघायला विसरू नका. तुम्ही सारामृत हे दिनचर्यामध्ये आपण वाचन करतो. आपण हे दररोज 3 अध्याय वाचतो. दिनचर्या सारामृत आपल्या जीवनाचे आणि अमृत आपले हे जीवनाचे मिळते. स्वामी महाराज हे सारामृत खूप प्रभावीशाली आहे. आपण नित्य सेवामध्ये हे तीन अध्याय वाचतो. जर बघा भूतकाळ तीन म्हणलं तर भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ हे आपल्या मागेच हे व आपले आजचे नियम सारामृतचे हे तुम्हाला गुरुवारपासून सुरुवात करा. तुम्ही सारामृत दररोज वाचले तरी चालेल. संकटे दूर दूर जातील. तुमच्या घरात काही संकटे असले तरी दूर जातील. तुम्ही सारामृत स्वामी समर्थांचं दररोज जरी पठण केलं तर चालतं. म्हणजे एक एक पूर्ण आपलं ते अध्याय आहेत तेवढं पूर्ण पठण केलं तरी तुमचं एक पारायण होतं. तुम्हाला जसं जमल तसं, किंवा तुम्ही जरी 3 जरी अध्याय वाचले तरी चालतंय. स्वामींची नित्य सेवा करत असताना या 3 गोष्टी तुम्ही केल्या तर तुमच्या संकटे दूर होतात. स्वामींची नित्य सेवा काय करावे असे प्रश्न सर्वांना पडते. तर स्वामींचे हे 3 सेवा केलं तर तुमचे आयुष्य बदलून जाईल. आज आपण बघणार आहोत हे कोणते नित्य सेवा आहेत. पहिली सेवा म्हणजे आपण स्वामी समर्थ हे सारामृतचे 3 अध्याय. मग आता दुसरी सेवा आहे आपले काय करायचंय, स्वामी नामाचे जप तुम्ही जेवढे कराल तेवढे स्वामी महाराज तुमच्या जवळ येतील. कसं आहे, तुम्हाला स्वयंपाक करताना, उठताना, बसताना, झोपताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं त्यांचा स्वामी महाराजांचा जप केला की स्वामी महाराज तुमच्या जवळ येतील व तुम्हाला आशीर्वाद देतील. तुम्हाला दिवसभरात काही नाही जमलं तरी तुम्ही म्हणजे तुम्हाला हे 3 अध्याय जरी नाही जमलं तर तुम्ही तुमच्या मुखात सारखं स्वामी समर्थ स्वामी समर्थ असं जरी तुम्ही म्हणत असला तर महाराजांचा जप केला तर तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. स्वामी समर्थ महाराजांचा हा एक मंत्र संजीवनी सारखा आहे आपल्याला. काय करायचं मग, स्वामी समर्थ सारामृतचे 3 अध्याय करायचे. ते नाही जमलं तर मग तुम्हाला काय करायचं, महाराजांचं जप करायचं. दिवसभर झोपताना, स्वयंपाक करताना आपण राहताय ना आपलं चालू सारखं तेच म्हणत तुम्ही जप करायचं. तसेच आता तुम्ही सतत कामात राहतात, कारण की स्वामी म्हणतात आळशी लोकांचे तोंड बघू नका. कसं आहे आता आपण बघतात स्वामी महाराजांना आळशी लोक पसंत नाहीत, म्हणजे आवडत नाहीत. म्हणून तुम्ही सतत कामात राहा. म्हणजे कामात म्हणजे कसं आळस काढलं, नको वाटलं असं नसून सारखं तुम्ही दिवसभर काही ना काही कामात असा. म्हणजे कसं आहे आपल्याला म्हणतात ना स्वामी महाराजांना आळशी लोक हे आवडत नाही, म्हणून तुम्ही सतत कामात राहा. स्वामी नाम नित्य सेवा स्वामी नाम नित्यसेवा दीर्घायू राहते. म्हणायचे आहे की आपल्या स्वामींची शिकवण आहे, आपल्याला प्रत्येक दिवस आनंदात जावे ही स्वामी चरणी प्रार्थना आहे. Shree swami samarth.